बघा, ए आणि बी हे दोन नळ एक हौद स्वतंत्रपणे अनुक्रमे छत्तीस मिनिटात व अठ्ठेचाळीस मिनिटात भरतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर बी हा नळ किती वेळानंतर बंद करावा म्हणजे तो हौद संपूर्णपणे सत्तावीस मिनिटात भरेल, असा प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, इथं छत्तीस आणि हे अठ्ठेचाळीस. प्रथमतः या छत्तीस अठ्ठेचाळीसचा काय काढा, लसावी. दोन्ही संख्या दोनच्या पाड्यात, दोन गुणीला अठरा छत्तीस, दोन गुणीला चोवीस अठ्ठेचाळीस, परत दोन न भाग जातो, बे नम अठरा, दोन गुणीला बारा चोवीस, परत तीन न भाग जातो सर, तीन तिरी नऊ, तीन चूक बारा. आता भाग जात नाही. हे उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजे असतो काय तर लसावी. उभ्या सारणीतील दोन दोन तीन, दोन गुणीला दोन गुणीला तीन, परत आडव्या सारणीतील तीन गुणीला चार यांचा गुणाकार बेदोनी चार त्रि बारा त्रि छत्तीस गुणीला चार एकशे चौवेचाळीस. लक्षात घ्या. आता दुसरं काम असं इथं महत्वाचं असं की प्रति इथं मिनिटामध्ये ही कार्यक्षमता त्यांची दर्शवली. ए हा नळ छत्तीस मिनिटामध्ये तर बी हा नळ अठ्ठेचाळीस मिनिटामध्ये टाकी भरण्याचं काम करतो पर्टिक्युलर, म्हणून प्रति मिनिट कार्य हा दुसरा प्रश्न. प्रति मिनिट कार्य लक्षात घ्या. एचं प्रति मिनिट कार्य काय, हे एकशे चौवेचाळीस भाग म्हणजे हा संपूर्ण हौद आहे किंवा याला हौदाची धारक क्षमता म्हणा, संपूर्ण हौद किंवा एकूण धारक क्षमता, त्या हौदाची ही धारक क्षमता समजा. ओके, एकशे चौवेचाळीस हौदाचे एकूण भाग. ए हा नळ तो हौद छत्तीस मिनिटामध्ये भरतो लेकरांनो.
मग आता हा भाग चार न जाईल का? चार सक चोवीस, दोन, चार न भाग जातो सर, म्हणजे एका मिनिटाला चार भाग भरण्याचं काम ए हा नळ करतो. बी ची प्रति मिनिट कार्यक्षमता काय सर? एकशे चौवेचाळीस हौदाचे एकूण भाग मांडायचे. बी तो हौद अठ्ठेचाळीस मिनिटामध्ये भरतो. हा भाग तीन न जाईल, तीन आठ चोवीस, दोन, तीन चौक बारा, दोन चौदा, म्हणजे तीन भाग प्रति मिनिट हौद भरण्याचं काम बी हा नळ करतो. दोन्ही नळ एका मिनिटात किती काम करतात? दोन्ही नळ, दोन्ही नळाचं लिहा एका मिनिटाचं कार्य. दोन्ही नळाचं एका मिनिटाचं कार्य काय हा प्रश्न, तेव्हा याची बेरीज करायची. चार आणि तीन सात भाग. आता काही गोष्टी लेकरांनो नशिबाने घ्यायच्या असतात, म्हणजे एखाद्या वेळेस नशिबात तुमचं यश लिहिलेलं असते. काही गोष्टी टाळायच्या नाही. संपूर्ण प्रश्न कसे सोडवता येतील, काही गोष्टी भाग्याच्या असतात. मला असं म्हणायचं, काही गोष्टी ऑप्शन असते ना आमचे चार दिलेले, त्या ऑप्शन वरून काही गोष्टी गेस कराव्या लागतात. बी हा नळ किती वेळानंतर बंद करावा, म्हणजे तो हौद संपूर्णपणे सत्तावीस मिनिटामध्ये भरून पूर्ण होईल. मग याचं उत्तर इथं सांगून देतो लागलीच. बी हा नळ बारा मिनिटानंतर बंद करावा. बी हा नळ बारा मिनिटानंतर बंद करावा. बारा मिनिटानंतर बंद करा करावा. ओके, हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर लेकरं. मग आता बी हा नळ बारा मिनिटानंतर बंद केला, मात्र बारा मिनिटं बी आणि ए न दोघं सोबत काम केलं दोघांनी हौद भरण्याचं. मग एबीच बारा मिनिटाचं कार्य हौद भरण्याचं किती? बारा मिनिटाचं. एका मिनिटाला एबी किती? सात भाग. दोघ जण मिळून हौद भरतात. बारी साती चौऱ्याऐंशी भाग. हे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला प्राप्त झालं. मग आता बारा मिनिटामध्ये एबी दोन्ही नळांनी मिळून मिसळून चौऱ्याऐंशी भाग एवढा हौद भरला. आता हौद भरायचा किती उर्वरित आहे? हौदाचे एकूण भाग एकशे चौवेचाळीस पैकी चौऱ्याऐंशी भाग हौद भरला. भरायचा बाकी किती? तर साठ भाग. बघा, चार सहा आठ चौदा, साठ भाग हौद उर्वरित आहे. उर्वरित हौद.
साठ भाग. आता हा उर्वरित हौद एला भरायचा. बी हा नळ किती वेळानंतर बंद करावा? त्याचं उत्तर काही गोष्टी बाय ऑप्शन, पर्यायाचा विचार करायचा. कधी कधी पर्याय आपल्याला आपला वेळ वाचवतो, उत्तराची अचूकता सुद्धा आम्हाला साध्य करता येते त्या गोष्टीमुळे. या सगळ्यासाठी सराव महत्वाचा आहे. सोपे प्रश्न प्रथमतः सोडवून सोप्या प्रश्नावरचा वाचवलेला वेळ आमचं जीवन वाचवण्याला कारणीभूत ठरत असतो. आमच्याकडे जर भरपूर वेळ उरला तर प्रथमदर्शनी अवघड वाटणारे प्रश्नपत्रिकेतले प्रश्न सुद्धा डिप्रेशन कमी झाल्यामुळे सोपे वाटायला लागत असतात. लेकरांनो, वाघसरांच्या ह्या गोष्टी लिहून घ्या, लक्षात घ्या. आता बी हा नळ बारा मिनिटानंतर बंद झाला. मग आता उर्वरित काम कोणाला करायचं? एला करायचं, हौद भरण्याचं. उर्वरित हौदाचे भाग किती? साठ भाग. उर्वरित हौद भरायचं काम ए करत आहे. एची प्रति मिनिट कार्यक्षमता चार भाग. मग हा उर्वरित हौद अर्थात साठ भाग हौद चार भाग प्रति मिनिट या कार्यक्षमतेनुसार हा ए किती वेळात भरेल? तर त्याचं उत्तर पंधरा मिनिटामध्ये. पंधरा मिनिटात उर्वरित हौद उर्वरित हौद ए भरेल. मग हे पंधरा मिनिटं लेकरांनो आणि हे बारा मिनिटाचं सोबत केलेलं काम. प्रश्न जो विचारला कोणता की तो हौद संपूर्णपणे सत्तावीस मिनिटात भरेल. आपल्याला प्रश्न हा केला बी हा नळ किती वेळानंतर बंद करावा? त्याचं उत्तर इथं वाघसरनं प्रथमतः दिलं बारा मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो तुमच्या हितार्थ. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील आणि दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.